नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि त्याच्यामध्ये आज आहे 20 ऑगस्ट, पण आज आणि उद्या हे 2 दिवसाचं टार्गेट तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये जे आहे ते देणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही टार्गेट सिरीज फॉलो करत असाल तर 100% मनापासून टार्गेट सिरीज आहे ते फॉलो करा. ॲटलीस्ट 6 मंथ तरी तुमचं करंट अफेअर जे आहे ते आपल्या टार्गेटच्या सिरीजच्या माध्यमातून तुमचं पूर्ण करून आपण देणारच आहोत. ठीक आहे, तर हे जे टार्गेट आहे ते कंबाईनच्या पूर्वपरीक्षा 2024 साठीच आहे, लक्षात ठेवा. जे कोणी पूर्वपरीक्षा 2024 देणार असेल त्यांच्यासाठी हे टार्गेट आहे आणि जे कोणी 25 साठी सुद्धा जे प्रिपेअर करत असेल त्यांनी सुद्धा हे टार्गेट सिरीज बघत चला, म्हणजे कुठले झालेले आहेत करंट अफेअर्स हे तुम्हाला 25ला डेफिनेटली कामाला जे आहे ते येणार आहेत. तर जास्तीत जास्त व्हिडिओला तुम्ही लाईक करत चला आणि आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, पेन आणि पुस्तक हातामध्ये घ्या आणि वाचायला लवकरात लवकर सुरुवात करा. तर चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी आहे आपला 1 ऑगस्टपासून आपण टार्गेट सिरीज जे आहे ते आपण चालू केलेले आहे. 1 ऑगस्टपासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत हे टार्गेटचा कालावधी आहे. याच्यामध्ये काय संपवायचं आहे, जानेवारी 2024 ते जून 2024च्या चालू घडामोडी ज्या आहेत ते आपल्याला संपवायच्या आहेत. मात्र सिलेबस इतका वास्ट आहे की आपल्याला हा कालावधी जो आहे तो थोडासा वाढवावा लागू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जर करंट अफेअरची प्रिपरेशन केली नसेल तर वाचायला लवकरात लवकर सुरुवात करून घ्या. संदर्भ सोर्सेस कोणते वापरायचे आहेत, तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33 वापरायचा आहे. परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 तुम्हाला इथं वापरायचं आहे आणि जेके टुडेच्या MCQच्या PDF तुम्हाला वापरायच्या आहेत जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतच्या. ह्या जेके टुडेच्या MCQच्या PDF आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंटमध्ये पिन केलेली तुम्हाला दिसून जाईल, तिथून तुम्ही या PDF घेऊ शकता. दररोज तुम्हाला 1 ते 1.5 तास करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी तुम्हाला टाइम जो आहे तो काढायचा आहे आणि वेळ प्रसंगी हा तुम्हाला वेळ जो आहे तो वाढवावा लागू शकतो. ठीक आहे, कारण सिलेबस हा अत्यंत वास्ट असा आहे करंट अफेअरचा. तर हे अशा प्रकारे आपला कालावधी काय संपवायचा आहे, संदर्भ सोर्सेस आणि वेळ तुम्हाला सांगितला. तर काय वाचायचं आहे बघा, सिम्प्लिफाईडचा अंक 32वा घ्या आणि त्याच्यामधून महत्त्वाचे पुरस्कार जो आहे हा चॅप्टर आपण चालू करतोय, महत्त्वाचे पुरस्कार. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे बघा, एकाच वर्षात 5 जणांना भारतरत्न म्हणजे भारतरत्न पुरस्कारची संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार 2023, ICC पुरस्कार 2024, पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, पद्म पुरस्कार 2024, शौर्य पुरस्कार 2024, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2024, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024. तर हे जे काही पुरस्कार आहेत ह्या सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधले थोडेसे वाचून घ्या व्यवस्थित, कारण आज आणि उद्या सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये वेळ दिलेला आहे, कारण मुद्दे हे मोठे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे व्यवस्थित डोकं कॉन्सन्ट्रेशन ठेवून हे व्यवस्थित व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या, त्यातले नोट्स बनवा प्रॉपर पद्धतीने किंवा प्रश्न उत्तर बनवत आले प्रश्न उत्तर बनवा, पण व्यवस्थित सगळे पॉईंट्स वाचून घ्या. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं आहे एप्रिल 2024, अजून जागतिकमध्येच आपण आहोत. ठीक आहे, जागतिकमध्ये अजून आपण आहोत, तर परिक्रमाचं एप्रिल 2024 मासिक घ्या. त्याच्यामध्ये भारत UAE संबंध, कोसोवो देशाला सेंजेन झोनमध्ये विजामुक्त प्रवेश, अफगाणिस्तानवर सुरक्षा परिषदांच्या सचिवांचा प्रादेशिक संवाद, LACला लागून चीनची शियाओकांग सीमा संरक्षण गावे, रायसीना संवाद 2024, द्वितीय इंडस एक्स शिखर परिषद 2024, फेब्रुवारी 2024च्या हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये भारत 85वा, FATFच्या ग्रेलिस्टमधून UAE बाहेर, आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक 2024 मध्ये भारत 42व्या क्रमांकावर, WTOची 13वी मंत्रिस्तरीय परिषद, WEIDE निधी, भारताच्या कृषी उत्पादनावरील अनुदानावर थायलंडचे प्रश्नचिन्ह, गर्भपातास घटनात्मक मान्यता देणारा फ्रान्स पहिलाच देश, भारताचा 4 देशांच्या EFTA सोबत मुक्त व्यापार करार, स्वीडन नाटोचा 32वा सदस्य, शहबाज शरीफ यांची दुसऱ्यांदा पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणून निवड आणि आसिफ अली झरदारी पाकिस्तानचे नवनियुक्त राष्ट्रपती. तर हे जे काही पॉईंट्स आहेत जागतिक घडामोडीमधले, हे विस्तृत असे पॉईंट जे आहेत ते परिक्रमाच्या एप्रिल 2024 मध्ये तुम्हाला मिळून जातील जागतिक या चॅप्टरमध्ये. तर हे व्यवस्थितरित्या आज आणि उद्यामध्ये तुम्हाला वाचून घेणं गरजेचं आहे. ॲटलीस्ट वाचून तरी काढा एकदा का होईना, ठीक आहे. नंतर जसं जसं रिकॉल कराल तसं तसं गोष्टी तुमच्या लक्षामध्ये राहून जातील, पण ॲटलीस्ट एकदा तरी वाचून काढा. 20 आणि 21 ऑगस्ट तुम्हाला टायमिंग दिलेलं आहे याच्यासाठी, तर व्यवस्थितरित्या हे करून घ्या. त्याच्यानंतर GK टुडेच्या PDF जे आपण मराठीमध्ये बनवलेले आहेत जानेवारी 2024 पासून जून 2024च्या, ह्या दररोज तुम्हाला ते 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. रोज 25 ते 30 प्रश्न वाचा तरच हे आपलं जे आहे ते एका महिन्यामध्ये तुमचे जानेवारी 2024 ते जून 2024 चे मॅक्झिमम प्रश्न जे असतील तुमचे कव्हरअप होऊन जातील. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करा किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेलं आहे, तिथून तुम्ही या PDF जे आहे ते घेऊ शकता. अतिशय कमी प्राइस आपण ठेवलेली आहे, 99 रुपीज आपण याची प्राइस जी आहे ती ठेवलेली आहे. ओके, तर अत्यंत महत्त्वाचा सोर्स आहे GK टुडेचा करंट अफेअर्सच्या दृष्टिकोनातून कंबाईनच्या परीक्षेसाठी, सर्वांनी नक्कीच घ्या, तुम्हाला नक्कीच याचा फायदा परीक्षेमध्ये होईल. ओके, तर यातून दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचेच आहेत. तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला जे आहे ते लाईक करत चला, शेअर करा आणि टार्गेट सर्वांनी फॉलो करा काही करून, आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.